हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आहे भोगी, तर भोगीच्याही तुम्हाला खूप सगळ्या शुभेच्छा. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहेच, त्यामुळे तुम्ही पण सगळ्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकूनच आंघोळ केलेली असणार आहे. त्याच्याने काय होतं, थंडीचे दिवस असताना तर उष्णता मिळते बुवा, त्याच्या मागचं शास्त्रीय कारण हे आहे. आणि येणारा उन्हाळाही आपल्याला खूप कडक जाणवत नाही. तर त्यासाठी ह्या सगळ्या प्रथा आहे आपल्याकडे ज्यांचं आपण पालन करतो की आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करतो. त्याचबरोबर आज भोगीची भाजी केलेली जा केली जाते. माझ्या चॅनलवर मी व्हिडिओही टाकला एकदा भोगीच्या भाजीच्या रेसिपीचा. तर त्याच्यासाठी बऱ्याचशा भाज्या वगैरे मी घेऊन आले, कारण की आमच्या सोसायटीमध्ये शनिवारी भाज्यांचे दुकानं लागतात सोसायटीच्या आतमध्येच. तर बऱ्याचशा भाज्या मिळाल्या, एक दोन नाही मिळाल्या पावटा वगैरे, पण ज्या मिळाल्या त्या मी आणल्या. ओला हरभरा नाही मिळाला. भाकरी बनवली जाते बाजरीची तीळ टाकून. तर माझ्याकडे बाजरीचं तर पीठ नाहीये, परंतु हो नागलीचं पीठ आहे. नागलीच्या पिठामध्ये तीळ टाकून नागलीची भाकरी बनवेल. आणि ज्या पण भाज्या आणल्या मी त्या सर्वांची मिक्स भाजी बनवेल, जी की भोगीची भाजी केली जाते. मला खूप आवडते. बोरं वगैरे सगळं घेऊन आली मी. तर भाज्या निवडायच्या आहे. प्रशांतजी ॲज ऑलवेज संडे असला तरी पण ते जातात, पण ते दुपारनंतर राहतील घरी. तर काल भाज्या बऱ्याच उशिरा आणल्या होत्या आणि त्या मग मी तशाच तशाच ॲज it is फ्रीजमध्ये ठेवून दिल्या, कारण प्रशांतजींसमोर भाज्या निवडायला लागल्या की खूप चिडचिड करता, म्हणजे काम करा आणि यांचे बोलणे का. तर त्यामुळे मी त्या पिशव्या ॲज it is फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. तर आता त्या सर्व काढते, कारण पूजा वगैरे झाली, नाश्ता वगैरे झाला, गुळ कट करायचा आहे, ताटामध्ये ठेवली बघा गुळाची भेली, आणि भाज्या निवडायच्या आहे, स्वयंपाक करायचा आहे. तर म्हटलं आता सगळ्यात पहिले एकदा भाज्या निवडून घेऊ आणि मग स्वयंपाक करू. गोष्ट म्हणजे बघा आता करीनाला जाऊन आज बरोबर आठ दिवस झाले नाही का, मागच्या संडेलाच गेली ती. परंतु का कुणास ठाऊक ती आठ दिवस इथे राहून गेली ना, तर परवा आणि काल दोन्ही दिवस ती व्हिडिओ कॉलवर रडत होती. आणि ती रडली की प्रशांतजी अजून खूप डिस्टर्ब होऊन जाता. ॲक्च्युली ती तिला आमची आठवण येते खूप, घराला मिस करते. पण मग तिला मी सांगते आले माझा बेटा, आले माझा बच्चा, असं आता काय करणार नाही का. तर इमोशनल होत होती दोन्ही दिवस आणि तिला बरं पण नाही वाटत आहे. ॲक्च्युली तिने ना कॉलेजमध्ये पार्टिसिपेट करण्यामध्ये एक्सपर्ट आहे आईवडिलांसारखेच, त्याच्यामुळे व्हॉलेंटियर्स होती, काही मंत्री वगैरे त्यांच्या कॉलेजला आले, त्यांना एअरपोर्टला घ्यायला गेली. तर त्याच्यामुळे खूप जास्त ॲक्टिव्हिटी केल्यामुळे थकली आणि ती जेव्हा थकती ना तेव्हा तिला रडायला येतं. तर <laughs> दोन्ही दिवस रडत होते, एवढं वाईट वाटत होतं. पण मग आता काय करणार, तिला म्हटलं बेटा तुला तुझं शिक्षण कंप्लीट करायचं आहे, त्याच्यासाठी राहावंच लागेल ना असं. तर खूप वाईट वाटतं, पण मग तेच ठीक आहे आता काय. चला भाज्या निवडून घेते, स्वयंपाक करून घेते, मग बोलते तुमच्याशी. भाज्या आणल्या तेव्हा तीस रुपयाची कोथिंबीरची जुडी आणली, कारण कोथिंबीर आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये लागते. कढीपत्ता दहा रुपयाचा घेतला.
ठाण्याला मला कढीपत्ता फ्री मिळायचा भाज्यांवर, परंतु इथे विकत घ्यावा लागतो. तर याच्यामध्ये भाज्या आहे, तर म्हटलं सगळ्या भाज्या एकदा निवडून घेऊ, ह्या शेंगा वगैरे, म्हणजे स्वयंपाक करता येईल मला. भाज्या निवडताना बराच वेळ लागतो आणि हाताची बोटं आणि नखं ती पण खूप खराब होतात, परंतु त्याला काही विलाज नाही. माझे होतात, म्हणजे माझे असे हिरवे हिरवे काळपट काळपट नेल्स दिखा दिसायला लागतात. प्रशांतजींना जे की बिलकुल आवडत नाही, पण आता काय करणार, निवडाव्या तर लागताच. तर बऱ्याचशा भाज्या होत्या, तर त्या निवडल्या. आणि ही जी भाजी आहे हिला पालेभाज्याही वापरल्या जातात. ज्याही भाज्या आहे त्यांची आपण मिक्स भाजी करायची. अट्टहास नसला पाहिजे की हे पाहिजेच, कारण आता काल आमच्या सोसायटीमध्ये भाज्यांची दुकानं लागली, परंतु पालेभाजी ज्या होता त्यांच्या मला नावच माहिती नव्हते. माझ्या ज्या ओळखीच्या आहे मेथी, पालक, शेपू, तांदूळका, लाल माठ वगैरे, त्या कुठल्याच भाज्या मला मिळाल्या नाही. त्याच्यामुळे माझ्याकडे एकही पालेभाजी नाही आहे आणि इथे जवळपास कुठे मी जाऊन पाच दहा मिनिटात घेऊनही येऊ शकत नाही. त्याच्यामुळे ज्या माझ्याकडे भाज्या अवेलेबल आहे त्यांच्यापासून मी ही आज भोगीची भाजी बनवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते की मी कुठल्या कुठल्या भाज्या घेतल्या. ते थोडंसंच घेतलंय, आमच्या प्रशांतजींना नाही चालत गाजरची भाजी. इथे मी ओल्या शेंगा ज्या आहे त्या सोलून घेतल्या, शेंगा मिळाल्या होत्या मला. त्याचनंतर आपण श्रावणी घेऊ का, तर ह्या शेंगा घेतल्या थोड्याशा. त्यानंतर वालाच्या शेंगा थोड्याशा घेतल्या इथे सोलून. बोरं आतमध्ये कशी किडलेली वगैरे असतात, त्याच्यामुळे मी पाच सात बोरं घेतली, पण ती पण अशी कट करून घेतली. आणि हिरवा वाटाणा घेतलाय छोटी वाटी भरून. इथे वांग आणि बटाटा घेतलंय, त्याला पाण्यात ठेवलंय कारण ते पाण्याबाहेर ठेवलं तर काळं होतं. एक वांग आणि एक बटा बटाटा घेतलाय. त्यानंतर टमॅटो पण मी अर्धाच घेतलाय. कोथिंबीर घेतली इथे चिरून. इथे लसूण आणि खोबरं आणि शेंगदाणे आणि तीळ घेतले. हे सगळं भाजून याचं वाटण केलं जाणार आहे, ज्याच्याने भाजी खूप खरपूस लागेल. याच्यामध्ये आहे धणा पावडर. तर चला आता मी भाजी बनवायला सुरुवात करते. दोन तीन चमचे शेंगदाणे घेतले, ते भाजून घेणार आहे छान. शेंगदाणे छान असे खरपूस भाजले गेले आहेत. शेंगदाणे तिळही भाजून घेते. खोबऱ्याचे काप आहे सुक्या खोबऱ्याचे, तेही घेते आता इथे आणि ते थोडेसे भाजून घेते. सगळं भाजून घेतल्यानंतर आता इथे भाजीला फोडणी घालते. त्यासाठी मी तेल टाकलं. तेल चांगलं कडक तापल्यानंतर आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकली. नंतर हाफ टीस्पून जिरा, हाफ टीस्पून मोहरी टाकली, हळद टाकली अर्धा टीस्पून. त्यानंतर लाल तिखट टाकलं दोन टीस्पून आणि काळा मसाला जो साठवणीचा असतो तोही टाकला दोन टीस्पून, कारण की आम्ही तिखट खातो. छान असे परतवून घेतले मसाले सगळे. गॅसची फ्लेम मी लो केली. सगळ्या भाज्या टाकून घेतल्या त्याच्यामध्ये आणि हलवून घेतलं, चांगलं परतवून घेतलं, कारण या भाज्या शिजायला थोडा वेळ लागतो.
त्यानंतर मी वांग आणि बटाटं ते पण टाकून घेतलं त्याच्यामध्ये आणि तेही टाकून छान असं हलवून घेतलं. त्यानंतर धणा पावडर टाकली दोन टीस्पून आणि त्यानंतर अर्धा जो टोमॅटो कट करून घेतला तर तो टाकला, चवीनुसार मीठ टाकलं आणि ते सगळं व्यवस्थित आता कोथिंबीर टाकून मी हलवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती वेगवेगळ्या कलरच्या भाज्या आहेत, तर किती छान कलरफुल दिसतं. वरती मी प्लेट ठेवली, प्लेटमध्ये पाणी ठेवलं आणि ते प्लेटमधलं पाणी गरम झाल्यानंतर तोपर्यंत भाज्या चांगल्या वाफवल्या गेल्या होत्या, ते पाणी त्याच्यामध्ये टाकून दिलं. तुम्ही आत्ता बघू शकता कलर किती छान आला आहे, खूप छान कलर आला आहे भाजीला. तर पुन्हा एकदा मी झाकण ठेवून दिलं थोडा वेळ आणि हे जे आहे शेंगदाणे, खोबरं, तीळ, लसूण याचं मी वाटण तयार करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण घातली. खूप छान चव लागते ह्या सगळ्यांमुळे भाजीची. तर हे बघा इथे मी आता चेक करते की वाटाणे आणि ज्या वालाच्या शेंगाच्या बिया असतात त्या शिजल्या की नाही बा, तर त्या शिजल्या आहे. तर मी आता हे जे वाटण आहे याच्यामध्ये थोडं पाणी कालवून मग ते याच्यामध्ये ॲड केलं. तर मी पातळ केली आहे भाजी, तुम्ही नुसती वाफ वाफेवर सुकी भाजी पण करतात कोणी कोणी, तर मला पातळ करायची होती कारण भाकरी बरोबर छान लागते ही भाजी आणि खूप टेस्टी झाली होती. थोडासा गूळ पण मी ह्या भाजीमध्ये टाकला, परंतु शेंगदाण्याच्या आणि तिळाच्या वाटणाने थोड्याशा भाजीचा कलर चेंज झाला. तुम्ही बघू शकता सात आठ मिनिटं छान अशी गॅसवर भाजी मी उकळू दिली. मस्त घट्ट दाटसर अशी ही भाजी बनवून तयार आहे आणि इतका छान भाजीचा सुगंध, खरपूस वास घरामध्ये दळ दरवळत होता. मला असं झालं की मी कधी जेवण करेल. जसं मी म्हटलं माझ्याकडे बाजरीचं पीठ नाहीये, परंतु मी नागलीच्या पिठाच्या भाकरी करणार आहे तीळ लावून. तर आता भाजीचा गॅस मी बंद करते, भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. तर हे बघा इथे मी नागलीच्या भाकरी करते, नाचणी पण म्हटलं जातं, राईचं पीठ पण म्हटलं जातं. तर हे पीठ मी ठाण्यावरूनच मागवलेलं आहे, खूप छान पीठ मिळतं तिकडे गिरणीमध्ये, साठ रुपये किलो. तर मग अशा मस्त तीळ लावून मी भाकरी केल्या आणि दोन भाकरी केल्या मी, परंतु एवढ्या खाल्ल्या नाही गेल्या. खूप छान झाली होती भाजी. भाकरी अशा गॅसवर शेकून घेतल्या मस्त आणि जेवण करायला घेतलं मी. प्रशांतजी व्हिडिओमध्ये नसल्यानंतर बरेच लोक प्रशांतजींना मिस करतात, परंतु प्रशांतजी सकाळी आठ साडेआठला घरातनं गेल्यानंतर रात्री त्यांचा काही येण्याचा टाइम नसतो. आज संडे आहे तर म्हटलं चला आपल्या व्ह्युअर्सला प्रशांतजी हाय हॅलो म्हणतील.
हाय.
हाय. आणि आता आम्ही जेवण वगैरे झाले आमचे. मी भोगीची भाजी केली होती, पण प्रशांतजी बाहेरूनच लंच करून आले, तर मी स्वतः नागलीची भाकरी आणि भोगीची भाजी खाल्ली. आणि आता आम्ही जरा बाहेर जात आहोत प्रशांतजींच्या कामांसाठी. राईट प्रशांतजी?
ओके.
<laughs> किती चॉकलेट सारखे दिसतात, चॉकलेट बॉय.
प्रशांतजींना जे त्यांचं पॅन कार्ड आहे ते प्रिंट करून पाहिजे हार्ड याच्यावर, परंतु ते मिळत नाही. आम्ही दोन तीन ठिकाणी तपास केला अक्षरशः, म्हणजे मला आता कंटाळा आला, मी उतरलेच नाही खाली. ते उतरले, बघताय करताय तपास, बघू आता मिळतं का. आणि संडे आहे पण खूप सगळे शॉप बंद आहे, संडेला बंद राहत असतील मे बी. आणि आता आम्ही हैदराबादच्या त्या एरियामध्ये आहोत जिथे आम्ही टू थाउजंड सिक्स मध्ये राहायला होतो. कुकटपल्ली एरियामध्ये आम्ही राहायला होतो ना, कुकटपल्लीच ना, हम्म कुकटपल्लीमध्ये राहायला होतो. आणि त्या एरियामध्ये आम्ही आता आलेलो आहोत. ते बरेचसे असे दुकानं आहे, आर एस ब्रदर वगैरे, जिथे आम्ही महिन्यातनं एकदा जायचोच शॉपिंग करायला कपड्यांची. छान कपडे भेटतात तिथे, साड्या वगैरे सगळंच. काल कार्यक्रम नव्हता तर काल मी कालही थोडी लेटच झाली होती, पण आम्ही बाहेर गेलेलो होतो तर सव्वा सहा झाले आल्यावर. कालच्यासारखंच थोडंसं वरून टचअप केलं, कॉम्पॅक्ट पावडर, लिपस्टिक, काजळ, इयरिंग घातले आणि हा ट्रेडिशनल ड्रेस घातला. आणि मी आता जात आहे जात आहे म्हणजे लास्ट व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल की एक माझी एक मैत्रीण इथे हरिका, तिच्या मुलीचा कार्यक्रम आहे. आपल्याकडे बोरवण म्हणतात, त्यांच्याकडे वेगळं काही म्हणत असतील.
అవ్వాలా నాకు విడిగా పెట్టి చూస్తే బాగుంది కానీ వేసుకుంటే బాధ.
Show me one.
ఇప్పుడు వాడు కోపం వచ్చింది.
ఏది?
Hello hello
Hello. Suddenly you have to say hi.
Me first time हा प्रोग्राम आज अटेंड करत होते. जसं मी म्हटलं, माझ्या मुलांचं नाही केलेलं, बो बोरवन बोरबन जे पण असेल तर मला माहीत नाही, पण ज्या मुलीचा कार्यक्रम होता तीन वर्षाची आणि किती छान किती मस्त एकदम शांत बसलेली बघा ती. आणि ही तिची मम्मी आहे हरिका, जी की माझी फ्रेंड आहे. तिच्या मम्मीने तिला हळद कुंकू लावलं आणि फुलांचा असा छान हार बनवलेला होता, तो हार तिच्या गळ्यामध्ये घातला. आणि मागे तुम्ही बघू शकता किती छान त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे, फुलांच्या माळा लावल्या आहे, पतंग लावल्या आहे आणि एका बाउलमध्ये बोरं वगैरे हे बघा आलेल्या महिला, आणि अजूनही येतच होत्या, वीस एक जणींना तिने बोलवलं होतं. तर त्या बाउलमध्ये बोरं, शेंगा, काही नाणी, त्याच्यानंतर तिळगुळ वगैरे असं सगळं टाकून ते बाउलमध्ये तयार केलेलं होतं. आणि हे तिचे मिस्टर हारिकाचे, तर ते दोघं मिळून त्या मुलीच्या डोक्यावर टाकत होते असे मूठ मूठ भरून, आणि ती मस्तपैकी छान एन्जॉय करत होती. इतर खूप लहान मुलं आले होते पण बाकीचे सगळे मुलं खूप दंगा करत होते, पण ती खूप छान मस्त बसली होती. आणि नंतर आलेल्या सर्व लहान मुलांना खाली बसवलं आणि मग प्रत्येकाच्याच डोक्यावर आम्ही जेवढ्याही महिला आलो होतो आम्ही सगळ्यांनी ते मुठमूठ भरून टाकलं. मी ज्या वेळेस ते टाकत होते तर एका लेडीजकडे मी फोन दिला होता, तर त्यांनी उभा पकडला फोन, त्यामुळे मग ते असं शूट झालं. तर ते मूठ भरून मुलाच्या डोक्यावर टाकून मी just God bless you, God bless you असं म्हटलं.
तर बाकीच्या मुलं मस्तपैकी ते जे टाकलं जात होतं ना डोक्यावर त्यांच्या, त्यातले ते कॉईन जमा करत होते. त्यांना मजा वाटत होती हे सगळं करायला. आणि ही मुलगी तर तिच्या मम्मीच्या मांडीवरून उतरायलाच तयार नव्हती. तर छान झाला कार्यक्रम, मस्त त्यांनी सगळं अरेंज केलेलं होतं. आणि घर तर मी तुम्हाला काल दाखवलंच हारिकाचं. त्यानंतर परत त्या मुलीला स्टूलवर बसवलं आणि मग परत आता ह्या आंटी उभ्या आहेत हारिकाजवळ. तर आता ज्या वडीलधाऱ्या व्यक्ती त्यांना माहीत असतं कशा पद्धतीने करायचं, काय करायचं. त्यानंतर ह्या विजया पण आल्या ऑरेंज साडीमध्ये त्या. आणि त्यानंतर मग आम्ही प्रत्येकीने त्या मुलीची पूजा केली. उदिता I think, sorry मी तिचं नावही विसरली, पण तिला असं प्रत्येकीने आम्ही हळद कुंकू अक्षदा असं वाहून पूजा केली आणि बाकी सगळ्या मुलांच्या डोक्यावरही अक्षदा ठेवल्या आणि आरती दिली त्यांना. तर खूप छान मजा आली मलाही. आणि या निमित्ताने माझ्याही ओळखी होत्या, माझा मैत्रिणींचा जो ग्रुप आहे तो अजून वाढतोय. तसं मला कुठेही गेल्यानंतर मैत्रिणी बनवायला वेळ लागत नाही. तर हे बघा सगळे मुलं मस्त मस्ती करताय, एन्जॉय करताय, छान वाटतंय त्यांना. आणि आम्ही आल्यानंतरही अजूनही बायका ये येणं जाणं चालूच होतं बायकांचं. हे बघा सगळ्या जणींनी अशा पद्धतीने पूजा केली. आणि त्यानंतर चिकपी सॅलड आपण ज्याला म्हणतो, मोठ्या चण्यांचं सॅलड आणि त्या एका बाउलमध्ये दोन पेढे. आणि त्यानंतर हारिकाने हे सगळ्यांना रिटर्न गिफ्ट दिलं. खूप छान दोन जार तिने मला दिलेले आहे, सगळ्यांना दिले रिटर्न गिफ्ट म्हणून. तर या कार्यक्रमाला गिफ्ट नाही नेलं जात, परंतु मी घेऊन गेली होती हारिकाने रिटर्न गिफ्ट म्हणून. खूप छान आहे दोन्ही पण, अचार वगैरे ठेवायला वेगवेगळ्या प्रकारच्या या बॅगमध्ये. आणि त्याच्यामध्ये दोन केळी आणि दोन नागलीचे पानं असं तिने सर्वांना रिटर्न गिफ्ट दिलं. हाय विदिशा <laughs> आणि happy Bhogi, same to you.
Hello, happy Bhogi.
आणि <laughs>
Happy Bhogi भैया, हैप्पी पोंगल आपको एडवांस में कल है ना।
ती आजच आपल्याला मिठाई घेऊन आली. क्या बेसन के लड्डू बनाए हैं?
नहीं, उड़द दाल के हम लोग बनाते हैं.
अच्छा, थंडी में जो बनते हैं.
हम लोग मतलब नॉर्मली भी बनाते हैं, ऐसा नहीं है ठंडी है तो.
अच्छा, तर हे बघा मा विदिशा माझ्यासाठी स्वीट घेऊन आली आहे उद्या संक्रांती म्हणून. Thank you so much. Thank you. उड़द दाल के है ये?
हाँ हाँ, उड़द दाल के हम लोग बनाते हैं.
अरे वाह, बहुत मतलब दिख ही रहे हैं एकदम यमी.
आप एक बार टेस्ट करिए, बताइए.
<laughs> बिल्कुल बिल्कुल. अभी खा, अच्छा फर्स्ट टाइम बना है?
पहली बार हमने बनाए. हाँ,
नहीं नहीं, लुक से पता चल जाता है ना, बिल्कुल बहुत सही लग रही है.
अभी हम लोग अभी ट्रेनिंग वाले एरिया में नए कप.
<laughs> आपकी शादी अभी हुई है क्या?
दो, दो साल हो गए. हाँ हाँ, तो दो
अच्छा, मतलब लगते हो न्यू कपल हो ऐसे.
What what he do?
साल का वो Training चल रहा है कुकिंग में.
What he does?
Software engineer.
हो हो.
अरे वाह, नाइस.
आइएगा भैया घर पे, आप जब भी फ्री है तो आओ.
भैया कब रहते हैं घर पर?
और सैटरडे संडे फ्री है उनके भी. हाँ हाँ, जरूर जरूर, sure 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 sure, welcome.
अच्छा, तो किसी संडे आएंगे, कॉल करके हम दोनों आएंगे. Thank you so much. मैं अ, खाने के बाद हम दोनों खाएंगे और फीडबैक दूंगी.
जरूर आप मुझे श्योर जरूर.
हाँ, Happy
Thank you.
वो हमारे यहाँ पे भी तिल का लड्डू बनता है.
तिल का बनता है.
हाँ, उस दिन आपने दिया था ना? हाँ हाँ हाँ, प्रसाद दिया था ना उस दिन.
हाँ, दिला दिला. हाँ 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 एक्चुअली वो संक्रांति के लिए बनते हैं, तो मैंने सबको प्रसाद अभी फिर से बनाऊंगी.
हाँ, हम भी बनाते हैं जब एक्चुअली. करेक्ट, हाँ. हाँ, Okay okay.
विदिशाने आम्हाला उडदाच्या डाळीचे लाडू दिले, जे की आम्ही लगेच टेस्ट केले, ज्यात भरपूर तूप साखर भरपूर होतं, पण खूप छान झाले, खूप टेस्टी झाले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या सुपर मॉम या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ उद्या येणार आहे, म्हणजे उद्या आहे मकर संक्रांती. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. आणि इथे अजून एक व्यक्ती, त्यांनाही मी सांगायला सांगून बघते तुम्हाला संक्रांतीचं विश करायला.
आता नाही, मी उद्या करेल ना. माझ्याकडे ती जर्सी आहे ना यार.
अहो हा <laughs> हो, ऍक्च्युली एका बा एका बाईनी म्हणावं का ताईनी म्हणावं, आता मी तुम्हाला मागे दाखवले आणि वाटल्यास कधी पण दाखवेल. प्रशांतजींकडे कमीत कमी शंभर ड्रेस असतील, पण आम्हाला नाही आवडत शो ऑफ करायला. तर कोणीतरी लिहिलं प्रशांतजींकडे एकच जर्सी आहे का? आता जर्सी म्हणजे काय असं मी आन्सर केलं त्या कमेंटला. तर जर्सी म्हणजे काय कळालं नाही, पण एक असा आपला असतो ना एखादा कपडा आपल्याला ज्यात कम्फर्टेबल वाटतो, यूज टू आपला झालेला असतो, आपण घालतो जनरली, ज्यात आपल्याला खूप कम्फर्टेबल वाटतो, असा त्यांचा शर्ट आहे एक टी शर्ट आता जो त्यांनी वेअर केला आहे, ग्रे टी शर्ट.
टी शर्ट. नमस्कार.
<laughs> हा ग्रे शर्ट त्यांना, आणि मेन म्हणजे मला स्वतःला प्रशांतजी ह्या टी शर्ट मध्ये खूप आवडता, म्हणून मोस्टली त्यांच्या अंगात असतो हा टी शर्ट. तर एक कमेंट सुद्धा आला होता की प्रशांतजींना एकच जर्सी आहे का? तर जर्सीचं मिनिंग मला नाही माहिती, तुमच्यापैकी कुणाला माहित असेल तर कमेंट करून सांगा. तर चला, आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Happy Sankranti all of you.